नमस्कार मंडळी, मी सुवर्णा, Suvarna che jag आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत करत आहे. आणि बघा, दिसते ना एकदम मस्त यम्मी आणि डिलिशियस अशी स्ट्रीट स्टाईल एकदम मस्त रेसिपी. जर पूर्ण रेसिपी शिकायची असेल तर पूर्ण व्हिडिओला पाहत राहा आणि जर का तुम्हाला रेसिपी आवडली तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर बघा, सुरुवातीला मी शिमला मिरची घेतलेली आहे अशी बारीक बारीक कापून. तुम्हाला व्हेजिटेबल तुमच्या आवडीचे तुम्ही घेऊ शकता. तर आता यामध्ये मी घालते टोमॅटो. टोमॅटोसुद्धा मी बारीक चिरून घेतलेला आहे. तर ज्या भाज्या आपण यामध्ये वापरणार आहोत तर त्या सर्व आपल्याला बारीक एकदम चॉप करून घ्यायच्या आहेत. आता यामध्ये मी बारीक चॉप केलेला कांदा घालायचा आहे आणि यामध्ये आपल्याला कोणत्याही जास्त साहित्याची गरज नाही आहे, एकदम कमी साहित्यामध्ये होते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकदम स्ट्रीट स्टाईल होते आणि चवीला मात्र एकदम मस्त भन्नाट लागते. तर बघा, आता यामध्ये मी अर्धा चमचा चिली फ्लेक्स घातलेला आहे आणि चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. आता त्यानंतर आपल्याला यामध्ये काय घालायचं आहे, मियोनीज घालायचं आहे. तर ते आपल्याला काय करायचं आहे, एक दोन तीन चमचे घालायचं आहे. तर तुम्हाला जसं आवडतं तुम्ही कमी जास्ती यामध्ये करू शकता. या मियोनीजनी याची सँडविचची चव एकदम मस्त येते आणि चवीला पण मस्त लागतं, दिसायलासुद्धा मस्त दिसतं आणि एकदम कमी वेळात तयार होतं. तर बघा, मी दोन ते तीन चमचे मियोनीज यामध्ये घेतलेला आहे. आता काय करायचं आहे, सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये कमसे कम तीन ते चार सँडविच तयार होतात. बघा, कोणत्याही प्रकारचं आपण काही झंझट केलेलं नाही आहे ना जास्ती काय साहित्य घालायची गरज आहे. एकदम कमी साहित्यामध्ये झटपट आणि मस्त रेसिपी तयार होते. तर बघा, आता हे सर्व व्यवस्थित मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता मी ब्रेड घेतलेले आहेत. आता ब्रेडच्या एका स्लाइसवरती आपल्याला पूर्ण हे मिश्रण घालून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये सँडविचची चटणी वापरू शकता, ग्रीनवाली जी आपण पुदिन्याची चटणी बनवतो ती यामध्ये तुम्ही घालू शकता. तर बघा, आता यामध्ये मी व्यवस्थित सगळीकडून भरभरून असं घालून घेते आहे. अशा प्रकारे आपल्याला पुन्हा स्लाइसवरती याला स्प्रेड करून घ्यायचं आहे आणि एकदम मस्त सगळीकडून स्प्रेड करून घ्यायचं आहे. अशाच प्रकारे आपल्याला दुसऱ्या स्लाइसवरती सुद्धा हे मिश्रण स्प्रेड करून घ्यायचं आहे. हे बघा किती सोपं आहे, याला लहान मुलंसुद्धा बनवू शकतील एवढी सोपी रेसिपी आहे ही. आणि यामध्ये भाज्या आपण भरभरून घातलेल्या आहेत, त्यामुळे जे भाजी खात नसतील तर त्यांच्यासाठी तर बेस्ट ऑप्शन आहे अशा प्रकारे, कारण आपण जे पण व्हेजिटेबल यामध्ये घालू तर ते सगळेच खाल्ले जातील. आता यामध्ये काय करायचं, आपल्याला चीजची स्लाइस घालायची आहे. ही ऑप्शनल आहे, नाही घातली तरी चालेल.
पण मी यामध्ये चीजची स्लाइस घालते आहे दोन्ही सँडविचवरती, कारण मला चीज घालून सँडविच जास्त आवडतं, त्यामुळे मी यामध्ये घालून घेत आहे. तुम्ही नाही घातलं तरीही चालेल. तर बघा अशा प्रकारे काय करायचं, आता आपल्याला चीज घालून घ्यायचं आहे सँडविच स्लाइसच्या जागेवर तुम्ही दुसरा चीजसुद्धा घालू शकता. आता यावरती मी परत हे मिश्रण घालून घेते. हे बघा अशा प्रकारे व्यवस्थित आपल्याला पूर्ण सगळीकडून स्प्रेड करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही चटणीचा वापर इथे करू शकता, पण बिना चटणीचं सुद्धा हे एकदम मस्त होतं. तर बघा आता अशा प्रकारे मी दोन्ही ब्रेडवरती स्प्रेड करून घेतलेलं आहे सर्व. आणि आता याच्यावरती दुसरी स्लाइस ठेवते. हे बघा आता आपलं सँडविच तयार आहे ग्रिल होण्यासाठी. तर बघा ग्रिलरला मी काय करते, व्यवस्थित बटर लावून घेते. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, बटर लावून यामध्ये सँडविच ठेवून द्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे. आणि आपल्याला जास्त वेळसुद्धा लागत नाही. तर यामध्ये आता मी सँडविच ठेवून घेते आणि आपल्याला फक्त मिनिमम अर्धा मिनटं फक्त लागतो एक बाजूने आणि अर्धा मिनटं दुसऱ्या बाजूने. आता यावरती मी थोडंसं पुन्हा बटर लावून घेते. हे थोडंसं हेवी आहे बटर चीज सगळं, पण महिन्यातून एक दिवस खायला काहीच हरकत नाही. तर आपल्याला काय करायचं आहे, आता गॅस ऑन करायचा आहे आणि याला फक्त अर्ध्या मिनटासाठी एका बाजूने आणि अर्ध्या मिनटासाठी दुसऱ्या बाजूने असं शेकून घ्यायचं आहे. एकदम कमी वेळात होतं, जास्त वेळ शिजवायची गरज नाही आहे. बटर हवं तर तुम्ही नंतरसुद्धा लावू शकता. हे बघा आता आपण खोलून बघूयात. हे बघा किती मस्त एकदम व्यवस्थित झालेलं आहे. तर आता आपण याला काढून घेऊयात. त्याआधी मी यावरती थोडंसं बटर लावतीये. तुम्हाला अगर जास्त बटर नसेल जमत तर नाही घातलं तरी चालेल, ऑप्शनल आहे, कारण आपण ऑलरेडी सुरुवातीला थोडंसं बटर घातलेलं होतं. आता बघा याला मी काढून घेते. दिसतंय ना एकदम यम्मी असं सँडविच, आणि तेही आपण घरच्या घरीच कमी साहित्यात केलेलं आहे. आता बघा याला मी कट करते. तर याला असं आपण मधून कट करून घ्यायचं आहे आणि खरंच याची चव एकदम मस्त येते. हे बघा किती दिसतंय ना एकदम मस्त.
फिलिंग बघा एकदम आतपर्यंत भरलेली आहे. हे बघा, आपलं एकदम यम्मी स ग्रिल सँडविच तयार आहे, तेही काही मिनिटामध्ये. तर दिसतंय ना एकदम यम्मी. आणि जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला अशाच सोप्या रेसिपी बघण्यासाठी. आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद.